गेल प्रशासनाचे आश्वासन फोल. अलिबाग उसर येथील गेल कंपनी प्रकल्पासाठी घेतलेल्या जमिनी बदल्यात स्थानिकांना नोकऱ्या मिळाव्यात या मागणीसाठी गेल प्रशासनाविरोधात 26 जून रोजी काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले होते. त्यावेळी जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत 10 दिवसात कामगारांना कामावर घेतले जाईल असे सांगण्यात आले होते. मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्यामुळे गेल प्रशासनाचे आश्वासन फोल ठरल्याचे दिसून येत आहे. उसर येथील प्रकल्पाच्या उभारणीसाठी 400हून अधिक जमिनी शेतकऱ्यांकडून घेण्यात आल्या. गेलच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रकल्पाचे काम 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र प्रकल्पग्रस्त स्थानिकांना नोकरीत प्राधान्य दिले पाहिजे ही ठाम भूमिका ठेवत आंदोलन करण्यात आले. वारंवार नोकरीची मागणी करून देखील प्रकल्पग्रस्तांच्या पदरी गेल प्रशासनाकडून फक्त आश्वासने पडली. जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या बैठकीत देखील कंत्राटी स्वरूपात 260 कामगारांना कामावर घेण्यात येईल असे सांगण्यात आले. त्यानंतर कंपनीला कामगारांची यादी पाठवण्यात आली. मात्र 2 महिने होत आले तरी गेल प्रशासनाकडून याबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. या बैठकीत प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र वारसांना देणे, कंपनीत अग्रक्रमाने प्रकल्पग्रस्त गावातील त्यानंतर दुसऱ्या गावातील उमेदवारांना कंपनीत कामावर घेणे, प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नियुक्ती देणे, 70% CSR निधी प्रकल्पबाधित गावांतील ग्रामपंचायतींना वाटप करणे अशा अनेक विषयांवर चर्चा झाली असून जिल्हा प्रशासनाच्या मध्यस्थीने मागण्यांना मान्यता देण्यात आली. जिल्हा प्रशासनाच्या उपस्थितीत सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या असल्या तरी त्या मागण्यांची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्यामुळे स्थानिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. गेल प्रशासनाने फक्त आश्वासने न देता प्रत्यक्षात कार्यवाही करण्यास सुरुवात करावी असे प्रकल्पग्रस्तांकडून बोलले जात आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.